रोडचा रस्ता, रस्ता आमच्या हक्काचा, रोडचा रस्ता.
पाहिलं, ही कुठलीही नेत्याची सभा नसून हा सर्वसामान्यांचा आक्रोश. आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी लहान लहान मुलं रस्त्यावर उतरत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते नितेश उपाध्ये यांच्या मागणीला समर्थन देण्यासाठी आणि प्रशासनाला जागं करण्यासाठी रस्त्यावर उतरले. या घटनेला तब्बल जवळपास एक वर्ष होत आलंय. मात्र या प्रशासनाने आणखीनही या रस्त्याच्या मागणीसाठी कोणताही प्रयत्न केल्याचे दिसत नाही. अपेक्षेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचे काम होणे आवश्यक असताना नगर परिषद प्रशासन तसेच जिल्हा प्रशासनाने आणखीनही कोणतीही ठोस उपाययोजना या रस्त्याच्या संदर्भात केल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे पुन्हा प्रशासनाला अशाच प्रकारच्या आंदोलनाची वाट पाहत आहे का, असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या रस्त्याच्या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष देतील का, असा सवाल देखील या निमित्ताने या धानोरा रोड परिसरातील नागरिकातून व्यक्त केला जात आहे.